हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर बघा, जी सध्या खूप ट्रेंडवर असलेली साडी आहे तिचा आपण ब्लाउज शिवणार आहोत. फोर टक्स कशा पद्धतीने स्टिच करायचा ते बघणार आहोत. चौतीस साईज आहे, तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने स्टिच करू शकता. स्टिच करता करता मी कशा पद्धतीने खडीची बाही असेल तर तुम्हाला इथे या पद्धतीने अस्तर कसं टाकायचं बाहीला ते मी सांगणार आहे. तर बघा, मी इथं अस्तर जे आहे ना कटिंगमध्ये जॉईंट कटच केलेलं नाही आहे, असंच संपूर्ण ठेवलं आणि एकसारखी अर्धा इंचावरती टीप मारून घेतली, कारण की आपण बाहीमध्ये अगोदरच एक इंच एक्स्ट्रा घेतलेलं असतं अर्धा अर्धा इंचाचं. तर मग या पद्धतीने अर्धा इंच आपण फोल्ड करून घेतलं, त्याच्यानंतर कट लावून घेतला मध्यभागी. आता बघा, जी खडी असते ना त्या खडीमुळे ना आपल्याला लेस वगैरे टा अस्तर टाकायला खूप प्रॉब्लेम येतो. तर डिझाईनसुद्धा आली पाहिजे अशा पद्धतीने अस्तर याच्या खाली या प पद्धतीने ठेवायचं आहे आपल्याला. आणि जेवढी पण कडेला खडी आहे ना ती काढून घ्यायची आहे. तर इथे एक एक खडी होती, बाकी संपूर्ण थोडीशी खाली होती, जिथं मला टीप मारता येईल एवढी जागा शिल्लक होती. तर मग मी कडेला एक एक जी खडी होती ती मी काढून घेतलेली आहे अशा पद्धतीने. तर आता याच्या वरतून आपल्याला टीप मारायची आहे, पण टीप मारताना जे अस्तर आहे ते आपण जे राऊंड आलेला आहे ना असा गोल गोल, त्याच्या खालीच असतं अस्तर जे आहे ना ते आपलं आलं पाहिजे, असं दिसलं नाही पाहिजे. अशा पद्धतीने ती टी अस्तर जे आहे ना ते लावून घ्यायचं आहे आपल्याला. आणि या पद्धतीने बघा, थोडंसं आपल्याला वरतून दिसतंय अस्तर, तर मग आपण त्याच्या वरतूनच टीप मारून घेऊ, म्हणजे आपला कपडा पण गोळा होणार नाही. आणि या पद्धतीने बाही जॉईंट करून घेतली. जशी आता आपण एक बाही जॉईंट केली तशीच दुसरीसुद्धा त्याच पद्धतीने जॉईंट करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपण दोन्ही पण साईडच्या बाह्या रेडी तयार करून घेतल्या. आता घेऊ फ्रंट पार्ट. तर फ्रंट पार्ट घे घेताना तुम्ही बघू शकता, कटिंगचा व्हिडिओ बघितला नसेल तर मी फोर टक्स ब्लाऊजचा कटिंगचा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, तिथं जाऊन तुम्ही फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग नक्की बघा. आणि या पद्धतीने बघा, जे काय आपण मार्किंग केलेलं असतं ना त्याच्यावरती मी थोडंसं डार्क असं खडूने मार्क करून घेते आहे. दुसऱ्या साईडला पण अशा पद्धतीने ठेवून दुसऱ्या पार्टवरती पण या पद्धतीने याच्यावरती असं प्रेस करायचं, जेणेकरून ते दुसऱ्या अस्तरवरती दुसऱ्या साईडच्या पार्टवरती पण अशा पद्धतीने वठून जातं. आणि मग या पद्धतीने आपण खडूनी पुन्हा एकदा त्याच्यावरती हे करून घ्यायचं. तर आपले दोन्ही पार्टवरचं मार्किंग झालेलं आहे. आता जो ब्लाऊजचा कपडा आहे त्याच्यावरती आपण हे मार्क केलेलं फ्रंट पार्ट या पद्धतीने ठेवायचं आहे. तर जो गळा होता तो पानगळा घेतलेला आहे आणि याच्यामध्ये पण जर खडी आली तर ती आपल्याला काढून टाकायची आहे. तर आता या पद्धतीने आपण खालून पण अर्धा इंचाने टीप मारून घ्यायची आणि खालून कट करून टाकायचं. तसंच दुसऱ्या पण पार्टला मी लगेचच गळा जो आहे ना तो लगेचच घेऊन आखून घेतीये. या पद्धतीने टीप मारून घ्यायची आपल्याला लगेच.
तर मी पानगळा घेतला आहे. इथं तुम्ही पंचकोनी, गोल, चौकोनी या पद्धतीने घेऊ शकता. एक्स्ट्राचा खालून भाग कट करून टाकला आपण पिसाचा. आता जो गळा आहे तो कट करून घेऊ. तर ह्या ब्लाऊजचा पुढचा गळा जो आहे तो सात इंचाचा आहे आणि बॅक गळा जो आहे तो तुम्हाला मी स्टिचिंग करताना नक्कीच सांगेल कशा पद्धतीने आहे. आणि या पद्धतीने आता आपण जो गळा घेतलेला होता कट केलेला तो या पद्धतीने बाहेर काढल्यानंतर अशा पद्धतीने छान असं आपल्याला याच्या कडेकडेने टीप मारून घ्यायची. तर खालून पण आपण टीप लगेच मारून घेतली आणि अशा पद्धतीने हे चारही बाजू आता जॉईंट करून घ्यायचे आपल्याला. आता आपण हा एक पार्ट या पद्धतीने जोडून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आपण याला लगेचच टक्स मारून घेऊ. तर जे आपण मार्किंग केलेलं आहे ते टक्स व्यवस्थित एकमेकांखाली धरून आपल्याला इथे टिप मारायची आहे. इथे एक तुम्हाला जास्त पफ पाहिजे असेल तर मी जो अर्धा अर्धा इंच घेतलं तिथं तुम्ही पाऊण पाऊण इंचाचं टक्स जो आहे एक नंबर आपण मारला तो घेऊ शकता. बाकी तुम्ही अर्धा अर्धा इंचाचेच या पद्धतीने टक्स जे आहेत ते मारायचे आहेत. जास्त पफ पाहिजे असेल तर मग तुम्ही खालून पाऊण पाऊण इंचाचा जो आपण वन टक्स मारला फ फर्स्ट टाईमचा तर त्याने तुमच्या ब्लाऊजमध्ये खूप मोठा पफ तयार होईल. तुम्ही नक्की ट्राय करा. पण हे साईजनुसार असतं, जर तुम्हाला याच्यापेक्षाही मोठा पफ पाहिजे असेल तर मग तुम्ही ती ट्रिक्स नक्की यूज करा. आता जसं आपण हा पार्टवर मारून घेतला तसंच हा दुसरा पण पार्ट रेडी करून घेऊ आपण. तर बघू शकता तुम्ही आपण दोन्ही पण पार्ट जे आहेत ते आपण तयार करून घेतलेले आहेत. आता इथे हुकलूक पट्टी जी आहे ती मी लावून घेणार आहे नंतर ना. आता आपण सगळ्यात पहिला बॅक पार्ट घेऊ. तर बॅक पार्ट जो आहे तो या पद्धतीने साडेचार इंचाचा गळा आहे. तर साडेचार इंचामध्ये आपल्याला एक इंच मिळवून घ्यायचं, पाच इंचावर मी मार्क करून घेतलं. तर मी गळा जो आहे तो खालून मोजलेला आहे. गळा रुंदी इथे अडीच इंच आलेली आहे. त्या ताईंचं शोल्डर मी संपूर्ण साडेपाच इंच घेतलेलं होतं. तर त्यांची जेवढी शोल्डर पट्टी होती तेवढी शोल्डर पट्टी टाकून उरलेला आपण गळा रुंदी घेतलेली आहे. तर मी इथं थोडं न पानगळा आकार करून घेते. तर बघा नॉड पण टाकायचे आहे त्यांना, तर मग या पद्धतीने आकार देऊन घेतला. तुम्ही तुमच्या चॉईसवरती गळा हा घेऊ शकता. मी या पद्धतीने घेतलेला आहे.
तसं त्यांनी गळा वगैरे काही सांगितला नाही, फक्त नॉड आणि लेस टाकायची आहे. तर म्हणून मग मी हा एक गळा जो आहे तो घेतलेला आहे, जो खूप चालतो. तुम्ही कोणत्याही साडीवर कोणत्याही ब्लाऊज घेतला तुम्ही तर तुम्ही हा गळा टाकू शकता, मटका गळा, मटका पानगळा, जेणेकरून त्याचा लुक हा खूप छान येतो आणि खूप ट्रेंडवरच असतो हा पण गळा. तर या पद्धतीने मग हा गळा मी घेतलेला आहे. आणि बघा या पद्धतीने आता आपण याच्या कडेने जे काही मार्किंग आहे त्याच्या कडेने टिप मारून घ्यायची आपल्याला. तर मटका पानगळा आहे, तर या ह्या ब्लाऊजला सुद्धा खडी होती बरं का, पण ती पानाचा आकारामुळे ना ती आतमध्ये गेलेली आहे, तर मग ती सुद्धा आपली कट होऊन जाईल, त्याच्यामुळं शिलाई करताना कुठंही खडी वगैरे आलेली नाही आहे. जिथं आपल्याला फिटिंगला थोडंसं खडी येईल तर ती आपण इथं काढून टाकणार. अशा पद्धतीने आता खालून अर्धा इंचाने टीप मारून घ्यायची. आता एक्स्ट्राचं ब्लाऊज पीसचा कपडा आपण इथे कट करून टाकू. तर छोटे छोटे कट लावून घ्यायचे आपल्याला. आता याला पलटी मारून आपण याच्या कडेने टीप मारून घेऊ. इथे तुम्ही कॅनव्हासवर पण गळा हा घेऊ शकता. एकदम कडेकडेने आपण इथे टीप ही मारून घे घेतोय. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईकसुद्धा नक्कीच करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघता आपण व्हिडिओला कधी कधी लाईक करत नाही, तर व्हिडिओला नक्कीच लाईक करत जा. व्हिडिओला कमेंट करून सुद्धा नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कशी वाटते म्हणून. तर अशा पद्धतीने आपण इथे गळा काढून घेतला. आता आपण याच्या कडेने अशा पद्धतीने टीप मारून घेऊ. खालच्या साईडला पण, पण खडी होती, पण ती खडी जी आहे ती या पद्धतीने टीप मारता येत होती, अशी वरती होती, त्यामुळं आपण इथं ती खडी काय काढायला हे नाही आलं. तर आपण इथं साईडने चारीही बाजूंनी आता टिपा मारून घ्यायच्या अस्तरला. या पद्धतीने आपण चारी बाजूने अस्तर जॉईंट करून एक्स्ट्राचा ब्लाऊज जो आहे तो कट करून घेतला. चार चार इंचावरती आपल्याला इथे पॉईंट क जे घेऊन आपल्याला इथे टक्स मारून घ्यायचे बॅक बॅक पार्टचे. तर जेवढी खडी आली होती मी तेवढी बॅक पार्टच्या जे टक्स मारायचा आहे त्याच्यामध्ये, तर मग मी तेवढं कट करून खडी जी आहे ती काढून घेतलेली आहे अशा पद्धतीने, आणि हा टक्स मारून घेते.
या पद्धतीने आपण इथे बॅक पार्ट रेडी करून घेतला. आता आपण जे फ्रंट पार्ट तयार केलेले आहेत ते आपण याच्यावरती ठेवून हे करून घ्यायचे. तर आपल्याला अजून ब्लाऊजला लेस नॉड टाकायची आहे, तर हुकलूक पट्टीसुद्धा करायची आहे जी मी शेवट करणार आहे. सगळ्यात पहिले मी शोल्डरला शोल्डर जॉईंट करून घेणार आहे. हे बघा या पद्धतीने नॉर्मल आपण थोडंसं तिरकी पण टीप मारून घेत असतो, तर या पद्धतीने मारून घ्यायची आहे. आता आपण चारही पार्ट एकमेकांवरती या पद्धतीने ठेवून अशा पद्धतीने हे खालीवर झालेले पार्ट व्यवस्थित आकार शेप देऊन कट करून घेतलं. आता आपल्याला इथे बाही जॉईंट करायची आहे, तर खोल भाग जो आहे तो आपण फ्रंट पार्टनी या पद्धतीने जॉईंट करून घ्यायची आहे आणि अर्धी अर्धी बाही बाही जी आहे ती जॉईंट करून घ्यायची आहे. अर्धी अर्धी बाही अशी जॉईंट करून घेतली तर आपला पार्ट जो आहे बाही जी आहे ती मागे पुढे होत नाही आणि शोल्डर अजिबात पुढे येत नाही. बऱ्याच मैत्रिणींचं बाही व्यवस्थित न जोडल्यामुळे सुद्धा शोल्डर हे पुढे येतात. तर मग तुम्ही या पद्धतीने मधला सेंटर धरूनच बाहीचं जोडायला सुरुवात करायची, जेणेकरून पुढं पार्ट पुढं जो भाग आपला कलतो किंवा शोल्डर पुढे येतं ते येणार नाही. अशा पद्धतीने आपण दोन्ही साईडच्या बाह्या जोडून घेतोय. या पद्धतीने एक साईडची जोडून झालेली आहे, तर दुसऱ्या साईडची पण या पद्धतीने जोडूनच घेतलेली आहे. आता याची करायची आहे फिटिंग, तर फिटिंगसुद्धा या पद्धतीने करून घ्यायची आपल्याला. तर बाही काय पूर्ण मी शेवटपर्यंत मोंढ्यापर्यंत जोडलेली नाही आहे, तुम्ही बघू शकता, आणि मी कुठं जॉईंट वगैरे पण दिलेला नाही, कारण की शोल्डर आर्महोल हे व्यवस्थित बसणार आहे, त्याच्यामुळं मी कुठंही जॉईंट हा दिलेला नाही आहे. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, जर तुम्हाला अशा पद्धतीने स्टिच करायचं असेल तर कशा पद्धतीने तुम्हाला मोंढा आणि ते जॉईंट करायचं आहे, कशा पद्धतीने ते चेक करायचं की आपल्याला हा मोंढा बरोबर बसेल का नाही बसणार म्हणून. तर त्याने काय होतं तर आपला वेळही वाचतो आणि जॉईंट देण्याची गरज नसेल तर मग तिथं जॉईंट द्यायचंच कशाला, नाही का, अशा पद्धतीने. त्याशिवाय ह्या ब्लाऊजला खडी होते, खूप सारा प्रॉब्लेम येत असतो खडी ब्लाऊजमध्ये. तर फायनली आपला ब्लाऊज झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. मी नंतरनं त्याला हुकलूक पट्टी आणि त्याचबरोबर लेस नॉड टाकून घेतलेली आहे. श्री स्वामी समर्थ.